नमस्कार मंडळी, welcome back. तर फायनली उज्जैन आणि ओंकारेश्वर या दोन्ही ज्योतिर्लिंगचं आपलं छान दर्शन झालं होतं आणि आता आपला प्रवास आलेला आहे इंदौरपर्यंत. इंदौर ही सगळ्यात सुंदर सिटी आहे हे मी आजपर्यंत फक्त ऐकलं होतं, पण खरंच इंदौर ही सगळ्यात सुंदर सिटी आहे. इंदौरमध्ये पाहण्यासाठी खूप सारे ठिकाणं आहेत आणि आपल्याला जेवढे पॉसिबल होणार आहेत तेवढे आपण सगळे फिरणार आहोत. त्याच्यासाठी व्लॉगमध्ये कनेक्टेड राहा, शेवटपर्यंत व्लॉग बघा आणि हां, आधीचे व्लॉग पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा, त्याच्यामध्ये सुद्धा मी खूप सारी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इंदौरमध्ये आल्या आल्या सगळ्यात आधी आपण जाणार आहोत देवी अहिल्याबाई होळकर यांचं म्युझियम पाहण्यासाठी. तिथे त्यांच्या काळातल्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि त्यांच्या काळातलं त्यांचं देवघरसुद्धा आज आपण पाहणार आहोत. देवी अहिल्याबाई होळकर म्युझियम जिथे आहे तिथे बाजूलाच राजवाडासुद्धा आहे, ज्याला आपण होळकर पॅलेस असं म्हणतो, तर तोसुद्धा आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी आम्ही रिक्षा केली आणि रिक्षा करून आपण निघालेलो आहोत म्युझियम पाहण्यासाठी. हलकासा पाऊस झाला होता, त्याच्यामुळे मूड एकदम फ्रेश झाला होता. इंदौर ही सगळ्यात क्लीनेस्ट आणि ब्युटिफुल सिटी आहे आणि खरंच तुम्ही जेव्हा इंदौरमध्ये याल तेव्हा तुम्हालासुद्धा तेच वाटेल. त्याच्यामुळे एकदम मस्त आणि फ्रेश वाटत होतं. पाऊस पडल्यामुळे वातावरण सुंदर झालं होतं आणि प्रवासामुळे जो काही थकवा आला होता तो सगळा निघून गेला होता. जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की देवी अहिल्याबाई होळकर ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या आहेत आणि खास करून अहमदनगरच्या आहेत. त्यांचं जन्मस्थान हे अहमदनगर आहे, त्याच्यामुळे एक आपुलकी आणि एक आपलेपणा वाटतोच. त्यामुळे आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड होतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपला प्रवास उज्जैनवरून सुरू झाला होता, त्यानंतर आपण गेलो ओंकारेश्वरला आणि तिथून आता आपण आलेलो आहोत इंदौरला. उज्जैन आणि ओंकारेश्वर या दोन्ही ठिकाणीसुद्धा आपण खूप फिरलेलो आहोत. जर तुम्ही हा व्लॉग पहिल्यांदा पाहत असाल तर ते आधीचे व्लॉगसुद्धा नक्की बघा. ॲज कम्पेअर टू उज्जैन आणि ओंकारेश्वर, इंदौरमध्ये आम्हाला आपली मराठी माणसं जास्त प्रमाणामध्ये भेटली आणि इथे खूप वर्षांपासून आपली मराठी लोकं राहतात आणि आपली लोकं जेव्हा आपल्याला भेटतात तेव्हा एक आपलेपणा तर वाटतो. इंदौरमध्ये अजून एक सुंदर मंदिर आहे आणि ते मंदिर तुम्हालासुद्धा नक्की आवडेल याची मला पूर्ण खात्री आहे आणि त्या मंदिरात जाण्यासाठी सुद्धा मी खूप एक्सायटेड आहे. तर ते मंदिर कोणतं आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेलच, पण आत्ता आपण सगळ्यात आधी बघूया देवी अहिल्याबाई होळकर यांचं म्युझियम. तर त्या एरियामध्ये गेल्यानंतर थोडीशी गर्दी जाणवली आम्हाला. जेव्हा आम्ही रिक्षावाल्या दादांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की इथे एक मोठं मार्केट लागतं जिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात आणि इथे एनी टाईम गर्दी असते, कारण लोकं फिरायलासुद्धा येतात आणि तिथे मार्केट असल्यामुळे तिथे थोडी जास्त प्रमाणात गर्दी होते. आणि त्या मार्केटमध्ये तुम्हाला अगदी साडी, लेहंगा, सूट, त्यानंतर घरातल्या काही गोष्टी, त्यानंतर लहान मुलांच्या गोष्टी, असं सगळं सगळं म्हणजे तुम्हाला तिथे मिळेल. त्याच्यामुळे तिथे गर्दी असतेच, कारण लोकं शॉपिंग करतात आणि इंदोरमध्ये तर मोस्टली लोकं शॉपिंग करतातच. आणि रेटसुद्धा आम्हाला रिजनेबल आणि बरे वाटले, म्हणजे जास्त कॉस्टली नाही वाटलं, पण ठीकठाक वाटले. तर आता आपण चाललेलो आहोत देवी अहिल्याबाई होळकर यांचं म्युझियम पाहण्यासाठी. इथून आपण एंट्री करणार आहोत. एंट्री करतानाच त्यांनी तिथे बोर्डवरती सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. आपण होळकर राजवंश गॅलरी आता पाहणार आहोत आणि अजून खूप साऱ्या गोष्टी त्यांच्या काळातल्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. एंट्री केल्यावरती उजव्या बाजूला तुम्हाला चप्पल स्टँड मिळेल, तिथे चप्पल काढावी लागते, आतमध्ये चप्पल अलाउड नाही आहे. 5 रुपये पर पर्सन द्यावे लागतात. त्यानंतर डाव्या बाजूला महादेवांचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की देवी अहिल्याबाई होळकर ह्या खूप मोठ्या शिवभक्त होत्या. आम्ही सुद्धा सगळ्यांनी चप्पला चप्पल स्टँडच्या तिथे काढल्या आणि त्यानंतर गेलो पॅलेस पाहण्यासाठी. सगळ्यात जास्त अट्रॅक्ट करणारी जर कोणती गोष्ट असेल तर ती आहे हे तुळशी वृंदावन आणि ते इतकं छान आहे आणि तुम्हाला सगळ्या जुन्या गोष्टींची आठवण करून देईल अशा खूप गोष्टी इथे आहेत आणि त्या आपण जेवढ्या जमेल तेवढ्या पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेव्हा पण तुम्ही इंदौरमध्ये याल आणि हे पॅलेस म्युझियम पाहण्यासाठी याल तेव्हा तुम्ही वेळात वेळ काढून या, कारण इथे त्यांनी जागोजागी पोस्टरवरती सगळा इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास पाहिल्यामुळेच आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कळतात. तर इथे ह्या अशा जुन्या काही गोष्टी बघितल्यामुळे आपल्याला आपल्या जुन्या संस्कृती आणि परंपरांची जाणीव होते, आठवण होते, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर आता आपण पाहणार आहोत देवी अहिल्याबाई होळकर यांचं देवघर आणि त्यांच्या काळातल्या त्यांच्या देवघरामध्ये काय काय होतं, कोणकोणते देव होते आणि कसं त्यांचं देवघर होतं हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते देवघर पाहताना जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा असं वाटतं की आपण खरंच एका मंदिरामध्ये चाललो असंच आपल्याला वाटतं. आणि आता आपण त्यांचं देवघर पाहणार आहोत. जिथे त्यांचं देवघर आहे तिथेच राईट हँड साईडला एका छोट्याशा गादीवरती देवी अहिल्याबाई होळकर यांची मूर्ती आहे, ती सुद्धा आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तर इथे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या अगदी जुन्या काळातल्या आहेत, म्हणजे याचं कन्स्ट्रक्शन काही वर्षांपूर्वीच केलं होतं तरीसुद्धा त्यांनी त्या सगळ्या गोष्टी बॅलेन्स केलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या काळात जशा गोष्टी होत्या तशाच त्यांनी सगळ्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत.
आणि हे आहे देवी अहिल्याबाई होळकर यांच्या घरातलं देवघर आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान येते. अगदी पारंपरिक आणि जुन्या पद्धतीचं हे देवघर पाहून खूप छान वाटलं. त्यानंतर आपण थोडाफार पॅलेस फिरलो.
तेच तुम्हाला वरच्या फ्लोअरवरती अजून जुन्या काळातल्या आणि त्यांच्या काळातल्या खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील, पण आम्हाला इतका वेळ नव्हता, त्याच्यामुळे आम्ही त्या नाही पाहिल्या, कारण आम्हाला अजून 2-3 ठिकाणी जायचं होतं. हे काही फोटोज मी तिथले काढलेले आहेत आणि तुम्हाला अजून काही फोटोज पाहायचे असतील तर माझ्या इन्स्टा अकाउंटला बघायला मिळतील. आणि आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत राजवाडा, देवी अहिल्याबाई होळकर पॅलेस आणि तो पॅलेस पाहायला तुम्ही बिलकुल विसरू नका. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.